माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त लायन्स क्लब पंढरपूरच्या वतीने तसेच माजी नगरसेवक विवेक परदेशी व समाजसेवक धर्मराज घोडके यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले व मिष्टान्न भोजन देण्यात आले. लायन्स क्लब पंढरपूर संचालित शहीद मेजर कुणाल गोसावी निवासी अंधशाळा येथे विद्यार्थ्यांना आवश्यक शालेय साहित्य, कार्ड पेपर व विविध आकाराची खेळणी बनविण्यासाठी लागणारे क्ले साहित्य देण्यात आले व विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. तसेच गणेश रुग्ण सेवा संचालित मूकबधीर व मतिमंद विद्यालय येथे सुरेखाताई कुलकर्णी यांच्या वतीने विद्यार्थ्यांना अल्पाहार देण्यात आला. तसेच श्री परदेशी व श्री घोडके यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ उमा कुलकर्णी यांनी केले, तर आभार डॉक्टर मृणाल गांधी यांनी मानले. सदर प्रसंगी गणेश रुग्ण सेवा संस्थेचे चेअरमन रापा कटेकर, माजी झोन चेअरमन विवेक परदेशी, समाजसेवक धर्मराज घोडके, लायन्स अध्यक्ष doctor Sandhya Gawade, secretary doctor Mrinal Gandhi, निवासी मुकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक सौ मृणाल बडवे, मतिमंद विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रदीप कवडे, अंधशाळेचे मुख्याध्यापक संतोष बाराते, शोभा गुप्ता, सुरेखाताई कुलकर्णी, रोहिणी घोडके, उमा कुलकर्णी, अश्विनी माने, सतीश निपाणकर, नितीन कटप आदी उपस्थित होते. यावेळी पंढरपूर लाईव्हशी बोलताना संस्थेचे चेअरमन रापा कटेकर, विवेक परदेशी यांनी पुढील प्रमाणे अधिक माहिती दिली आहे.
आपले सर्वांचे लाडके आमदार आदरणीय प्रशांतराव परिचारक साहेब यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ या शहराची सतत कार्यरत असलेले आमचे सहकारी मित्र नगरसेवक विवेक परदेशी व धर्मराज घोडके या दोघांनी आज भरीव अशी मदत त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ दिली आहे. आत्ताच आम्ही नुकतंच गणेश रुग्णसेवा संचलित मुकबधीर मतिमंद विद्यालय येथे खाऊ वाटप, शैक्षणिक साहित्य वाटप इत्यादी कार्यक्रम करून आत्ता अंधशाळेमध्ये हा कार्यक्रम घेत आहोत. या अंधशाळेमध्ये या मुलांसाठी लागणारं शैक्षणिक साहित्य, त्याचबरोबर मिष्टान्न भोजन या दोघांच्या वतीनं आणि लायन्स क्लब पंढरपूरच्या वतीनं आम्ही आज इथं देत आहोत. आम्ही खरं म्हणजे या नगरसेवकांना धन्यवाद अजिबात देणार नाही आणि आभारही मानणार नाही, का तर यांच्या ऋणात राहणंच आम्ही पसंत करतो. कारण कायमस्वरूपी यांची आमच्या क्लबला, आमच्या क्लबच्या माध्यमातून आमच्या ह्या दोन्ही संस्थेला सतत काही ना काहीतरी मदत असते आणि नुसतं सांगूच तर ते मदत करण्याचा त्यांचा कल असतो. त्यामुळं खरोखरच माझ्यासारख्या सामाजिक कार्य करणाऱ्या कार्यकर्त्याला आनंद होतो. या कार्यक्रमाच्या दोन्ही कार्यक्रमानिमित्तानं मी एवढंच सांगेन की आदरणीय प्रशांतराव परिचारक यांना भरपूर आयुष्य, दीर्घ आरोग्य मिळो हीच रुक्मिणी पांडुरंग चरणी प्रार्थना. धन्यवाद.
निमित्त आपण आपल्या अंधशाळेमध्ये मिष्टान्न भोजन वाटप व शालेय शैक्षणिक साहित्य वाटप ठेवलेलं आहे. पांडुरंग परिवारांच्या मार्गदर्शनाप्रमाणे कुठलेही आतिषबाजी, कुठलाही वायफळ खर्च न करता कुठल्या तर सेवा कार्याच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करायचा असे आम्हाला शिकवण आहे. त्याप्रमाणे आज आम्ही सदर हा उपक्रम आज आम्ही पार पाडत आहोत. तसेच आज दुपारी गणेश रुग्णसेवा येथे तेथेही विद्यार्थ्यांना, मुकबधीर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे. तेच आपण घेतलेलं आहे. लायन्स क्लब पंढरपूरच्या माध्यमातून तसेच नगरसेवक विवेक परदेशी व समाजसेवक धर्मराज घोडके यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात आहे. आपले लायन्स क्लबचे नूतन अध्यक्ष संध्या गावडे मॅडम व सचिवा डॉक्टर मृणाल गांधी यांच्या नवीन नवीन उपक्रम पदग्रहणानंतर हा पहिलाच उपक्रम होत आहे. ह्या शाळेमध्ये आपण मोठे मोठे उपक्रम घेतो. सेवा सप्ताहाची सुरुवात आपल्या ह्या अंधशाळेतूनच होती. लायन्स क्लबच्या माध्यमातून हे उपक्रम आपण साजरे करतोच. आज मॅडम आणि सरांशी बोललं असता की सांगितलं की विद्यार्थ्यांना हे कार्ड पेपर लागतात व तसेच क्लेचे साहित्य, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना मिळेल अशा प्रकारचे साहित्य आज आम्ही इथं आणलेले आहे. हा उपक्रम करायची आम्हाला संधी मिळते, आम्ही हे आमचे भाग्य समजतो.
नमस्कार. माननीय श्री प्रशांतराव परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त आज लायन्स क्लब ऑफ पंढरपूरतर्फे अंधशाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप आणि मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचबरोबर विद्यार्थ्यांची शैक्षणिक शारीरिक तपासणी फिजिओथेरपीच्या माध्यमातून जी करता येऊ शकते ती सगळी आज केलेली आहे आणि सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.